त्याच्यामुळे म्हणलं चला आज तुमच्यासोबत जे आमचं घर आहे कुठपर्यंत बांधकाम झाले ते दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या साईडला इकडं हे वॉशरूम आहे. हे आमचं म्हणजे रोजची एंट्री होणार, इथून सगळेजण येणार जाणार. चाललंय की इथं पार्टेशन करायचं म्हणून, जर ओपनच छान दिसलं तर ओपन ठेवायचं, नाहीतर मग पार्टेशन. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज म्हणजे काल संडे होता आणि आज सोमवार आहे. सोमवारची पण सुट्टी आहे आज, ह्यांना पण सुट्टी आहे आणि आमचं जे नवीन घराचं बांधकाम आहे ना तिथं पण जे कामवाले येतात ना त्यांना पण सुट्टी आहे. त्याच्यामुळे आज म्हणलं चला आपल्या नवीन घराचं होम टूर देऊया, कुठपर्यंत आमचं घराचं बांधकाम आलं ते तुम्हाला दाखवते. इतके दिवस झालं म्हणजे तिथे जे कामाला येतात ना त्यांना सुट्टी नव्हती आणि ह्यांना पण वेळ नव्हता. तर आज सगळंच म्हणजे सोने पे सुहागा झालं आहे सगळंच. म्हणलं चला आता बरेच दिवसांनी तुमच्या कमेंट येत होत्या, सो तेच आज अपडेट देऊया म्हणलं की घर आमचं कुठपर्यंत आलं काय. आणि प्रक्षिताच्या पायाचं आता ठीकठाक बरं झालं आहे.
मध्ये चल मध्ये.
मध्ये.
चल ना मध्ये.
तरी पार्किंग आहे, पार्किंग छोटीशीच आहे. टू व्हीलर दोन गाड्या ज्या आहेत ते इथं ॲडजस्ट होतात, जास्त काही मोठी नाही. त्याच्यानंतर ह्या साईडला इकडं हे वॉशरूम आहे कॉमनवाला, म्हणजे गेस्ट वगैरे आले ना त्यांच्यासाठी. आणि ह्या साईडला इकडं पायरी वरती जाण्यासाठी. आता अगोदर खालचं दाखवून घेते, त्याच्यानंतर मग वर जायचं. आणि ह्या साईडला हे मेन डोअर आहे, जे की आमचं म्हणजे रोजची एंट्री होणार इथून सगळेजण येणार जाणार. आणि इकडं हॉलचं म्हणजे गेस्ट वगैरे आले ना तर त्यांच्यासाठी इथून एंट्री असणार आहे. सो हे एक डोअर आहे इकडं हॉलचं. आणि हे आहे हॉल. या साईडला हॉलची विंडो, मोठी आहे विंडो इकडं. आणि हे पूर्ण ओपन हॉल. हॉल आणि हे डायनिंग एरिया जे आहे ना ते अटॅचच आहे. आता पूर्ण केल्याच्या नंतर आमचं चाललंय की इथं पार्टेशन करायचं म्हणून, जर ओपनच छान दिसलं तर ओपन ठेवायचं, नाहीतर मग पार्टेशन इथे करणार आहे आम्ही, जर नाही चांगलं वाटलं. आणि इकडे डायनिंग एरिया, त्याच्यानंतर ह्या साईडला हे वॉश बेसिन एरिया. सो हे जे आहे इथं आमचं थोडंसं हे झालंय, मला ना ते इनसाईड जे असते ना बेसिन ते पाहिजे होतं, पण आता हे वरचंच तर हे वॉश बेसिंग एरिया आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना व्हेंटिलेशनसाठी पण सोडलेली जागा आहे. बघा वरती पाईपलाईन पूर्ण इथूनच गेलेली आहे. आणि हे पूर्ण पाईप जे आहेत ते हाईड करण्यासाठी ना इथं आम्ही फर्निचरमध्ये सगळं हाईड करून घेणार आहे. म्हणजे ते एक कपाट होईल छोटंसं, आणि ह्या साईडला पण एक म्हणजे असे ड्रॉवर टाईप होतील थोडे, म्हणजे हाईड पण होऊन जाईल आणि लुक पण छान येईल. आणि इथं सेंटरमध्ये मिरर आहे.
मोठंवालं मिरर आहे इथं. आणि आणि याच्या खालीच ना इथे आम्ही पाण्यासाठी टँक केलेला आहे, म्हणजे जे नळाचं पाणी येतं ना त्याच्या स्टोरेजसाठी. जवळपास किती लिटर हो?
काय की बाबा, खूप मोठा आहे पण.
5000 काहीतरी, 50 काहीतरी.
माहीत नाही, लय मोठा आहे. 50 नसते.
<laughs> तर खूप मोठं इथं म्हणजे पाण्यासाठी टँक केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला किचन आहे. किचनमध्ये पाणी सगळं. पूर्ण काम काही झालं नाही किचन ओट्याचं. तसं तर वाटू लागलं, अगोदर वाटू लागलं की छोटंच होईल म्हणून, पण हे पूर्ण झाल्याच्या नंतर ना आहे ठीक. म्हणजे आमचं अगोदर थोडं जास्त ओपन किचन होतं, ते थोडं मोठं वाटायचं, हे थोडं आहे छोटं. आणि इकडे ह्या साईडला इकडं गॅस ठेवायचा, इकडच्या साईडला हे थोडं छोटं आहे जागा,
कारण की तिकडं पूर्व दिशा आहे.
हां. आणि आणि ह्या साईडला इकडं म्हणजे हे छोटं कशामुळे केलं की इकडून पूर्व दिशा आहे, म्हणजे इकडं गॅस ठेवता येते. आणि इकडं हे सिंक केले भांडे धुण्यासाठी. म्हणजे आम्ही आता जिथं राहतो ना ते एकाच साईडमध्ये, म्हणजे धुण्या भांड्यासाठी एका साईडला आणि गॅस पण ठेवायला एका साईडला. ते थोडंसं हेच व्हायला परेशानी, म्हणजे स्वयंपाक करायचा असलं तर भांड्यासाठी थांबावं लागतं आणि भांडे करायचे असलं तर स्वयंपाकासाठी थांबावं लागतं. पण इथं छान झाले, गॅस ठेवण्यासाठी छोटीच जागा आहे पण झाकून जातं. आणि इकडे ह्या साईडला इकडं ठेवले हे धुणे भांडे करण्यासाठी. इकडं व्हेंटिलेशनला पण इकडं पण जागा सोडलेली आहे आणि धुणे भांडे करण्यासाठी एवढी जागा आहे. इकडं पण एक खिडकी ठेवली वाटतं, तिकडून बंद केलं तरी बंद होऊन जातं.
हम्म.
आणि हे इकडं मोटर आहे पाण्याची, ह्या साईडला खिडकी त्या बेडरूमची.
मोठ.
आणि आता किचनच्या बाजूलाच इकडं आमची बेडरूम आहे. सध्या ना आता फरशी टाईल्सचं काम चालू आहे. हे जे चौकटी हे झाल्यात, गर्दा भरपूर पडलाय, खालची टाईल्स आहे ते राहण्यात लावायच्या. आणि ही बेडरूमची आहे, सेम तेवढीच आहे जी आमची पहिली होती ना तेवढीच बेडरूम आहे. इकडं विंडो बेडरूमची आणि इकडं हे अटॅच टॉयलेट बाथरूम त्या साईडला.
अटॅच.
तो सेम तसंच आहे बेडरूम आणि बाथरूम, म्हणजे अटॅच आहे पहिल्या रूमसारखं, आमच्या बेडरूमसारखं. आणि फक्त हे थोडंसं चेंजेस केली तिथं. आम्ही स्टोरेजसाठी एवढं हे सोडलेलं आहे, अगोदरच्या घरी तसं नव्हतं. इथं हे थोडंसं म्हणजे कसं सामान आपलं एक्स्ट्राचं जास्त आहे ना ते इथं ठेवता येते. अगोदर आम्हाला खूपच परेशानी व्हायची, म्हणजे घरात गर्दा दिसायचा, तर हे छान केलं एवढं. चला आता वर जातो, खालचं झालं ना पूर्ण.
हम्म.
आणि इकडे हे सज्जा.
सज्जा काय दाखवायचं? तर सज्जा.
सज्जा.
झाकून ग्लास येते ना त्याच्यात. फर्स्ट फ्लोर आहे, ते ग्राउंड फ्लोर होतं. हे ग्राउंड फ्लोर, हे फर्स्ट फ्लोर.
तर हे फर्स्ट फ्लोअर आहे आणि त्याचं सुरुवातीला तिथे हे वरचं बेसिन आणि ह्या साईडला इकडं बाथरूम. त्याच्यानंतर इथे एक विंडो ठेवलेली आहे, जी खालून तुम्हाला व्हेंटिलेशन दाखवलं ना तिथूनच ही विंडो ठेवलेली आहे. आणि ह्या साईडला बेडरूम. वरचं जे बेडरूम आहे ना थोडंसं वेगळं आहे, म्हणजे समोर इथं बाल्कनी आहे त्याला ठेवलेली, छोटीशीच आहे पण छान वाटते बाल्कनी असली तर घराला. इथं ना हे लाईनचे वायर आले, त्याच्यामुळे ते पाईप वगैरे लावून घेतले.
काही कमी जास्त झालं की त्याला हात लावायचा.
तुम्हीच करताल काय कमी जास्त.
जास्त राग आला की हात लावायचा.
हां, ते काय ठेवणार का तसं जाळी गिळी टाकूनच चाललं पुढचं नाही तसं आता. आणि हे जे स्पेस म्हणजे इथं जे जागा सोडलेली आहे ना, इथं कम्प्युटरचं वगैरे सेटअप करणार आहे ह्या साईडला, है ना?
हम्म.
तसंच आहे ना?
हो,
काय काय बसून झालं तुम्ही
इथं आमच्यासाठीच करायचं आहे.
तुमच्यासाठी.
हां, सेटअप.
त्याच्यानंतर इकडं हे थोडं हॉल टाईपच एक मोठी रूमच आहे इथं पूर्ण अशी. आणि खालचं म्हणजे किचनच्या बॅक साईडचं जे दुसरं तुम्हाला दाखवलेलं आहे व्हेंटिलेशनसाठी, तिथून ही खिडकी सोडलेली. सो इकडं ओपन आहे एकदम, इथं खूप हवा छान येणार भरपूर मोठं. मागून जर कोण बांधलं नाही तर, नाहीतर मग अंधारच सगळं. आणि इकडं पण हे
काही वरतून वरतून खाली यायची गरज नाही. वरी कोणी असेल काही पाणी गिनी धुणं वगैरे धुवायचं असेल मग काय.
आणि इकडं पण थोडंसं म्हणजे हे सोडलेले आहे जागा, म्हणजे धुणं वगैरे करण्यासाठी. खाली जर का म्हणजे पाऊस वगैरे आला ना वरून डायरेक्ट पाणी येत नाही.
मला काय माहित.
वरून तिथं पाणी पावसाळ्यात पाणीच येते खाली, मग इथे येत नाही ना, इथे धुता येते ना, तसं म्हणायला.
हां.
वरून ते उघडं आहे ना, पाणी येते एखाद्या वेळेस इथं पावसाळ्यात त्याच्यात धुता येते.
हम्म.
चला सेकंड फ्लोअरला.
ते वरून पॅक होते ते.
हां येत नाही
पाणी येत नाही, वरून पॅक करायचं ते. हां, पॅक म्हणजे फक्त हवा येते, पाणी येत नाही.
झालं आता फर्स्ट फ्लोअर, आता सेकंड फ्लोअर.
सेकंड फ्लोअरवर काय एक तर रूम आहे.
एकच रूम आहे, तेवढे दाखव. मामा बसलेच मस्त
ते पाणी मारायसाठी बसले. आपण आहेत म्हणून बसले तिथंच.
असायला असाल पण बघा चढावं वाटायला तेवढं.
हो, कटाळा यायला.
पण काय ते वरी कधी येणं होईल त्याला काय.
कोणी येत नाही वरी, एवढ्या वरी.
तर ही सेकंड फ्लोअर फक्त एक रूम काढलेली, छान हवेशीर वाटायला वरी पण.
हम्म.
इथूनची खिडकी राहील लावायची,
लावायची ना.
तिकडे नाही किती राहील लावायची, इकडून एक खिडकी इकडून एक, एकदम हवेशीर.
दोन खिडक्या राहिल्या, तिकडली लावायची राहिली.
तेच ना मग. आणि इकडून गॅलरी ठेवायला पाहिजे तो
हम्म. जाऊ दे आता.
वरच्या ह्याची. आणि इकडं म्हणजे ही एवढी रूम आणि इकडं आहे
छत.
एकदम ओपन. तिथे जाळी टाकून तिथं टाकून घेतली. आता याच्यावर हे टाकायचं, ते हे असतं ते पत्तर असते ना ट्रान्सपरंट, ते टाकायचं.
हम्म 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 हम्म.
छान वाटेल पण मला चढायचंच कंटाळा यायला.
तिथून पाऊस येत नाही मग नसती हवा येते.
हां
पाऊस येत नाही नसती हवा येते.
झालं,
झालं.
मस्त हवाशीर वाटायला.
कोणी येत नाही वरी.
हा येत नाही कोणी पण तेच ना, आपल्या तिथंच बघा ना, एकच होतं काहीतरी होतं का वरी, तरी यायचा कंटाळा.
वरी येत नाहीत आपण. एक छतावर जाऊ तरी वाटायचं का? हो ना.
छत नसल्यावर वाटते ना असायला पाहिजे असायला पाहिजे, नसल्यावर
घरातच घरातच कोपरे धरू धरू बसायची, हे इकडं ते तिकडं.
हा कंटाळा येते यायचा. ते करता कधी साफ करता आणि कधी होईल हे सगळं. तर इथून पुढे आता 2 ते 3 महिने लागू शकतात आता पूर्ण बांधकाम व्हायला. बऱ्याच जणांच्या कमेंट येऊ लागल्या, त्याच्यामुळे मला चला एकदा अपडेट देऊया. आता 2-3 महिन्यानंतर आता आम्ही येऊच इथंच राहायला. बघूया आणखी किती दिवस लागतात. तर तसं तर आता होईलच लवकर. तर आता हे राहिले कलरिंग आणि फरशी आणि दरवाजे बसवायचे, झालं फिनिशिंग राहिली तेवढी.
हां, फिनिशिंग.
गर्दा हे काढणं किती. तर आता घरी आले आणि आता म्हणलं की मस्त असा रवा केक बनवूया. बरेच दिवस झाला बनवायचा आहे मला, मी एकदा पण नाही बनवला रवा केक. सो आज ते पहिल्यांदाच असणार आहे आणि कशी काय म्हणजे जमते का नाही बघा तुम्ही पण, आणि जमला परफेक्ट तर तुम्ही पण रेसिपी फॉलो करा. तर हे पातेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकतोय साखरची पिठी वाटी आहे.
तर तसं तर रवा केक मी पहिल्यांदाच बनवते. आता मी पण यूट्यूबवरतीच रेसिपी बघून बनवायला इकडं. बऱ्याचदा मी ही रेसिपी बघितलेली आहे, खूप छान दिसते दिसायला. रव्याचा जो केक आहे तो दिसायला खूप छान आणि टेम्पटिंग दिसतो. आणि टेस्टला मी पण बनवला ना तर टेस्टला खूप सुपर झाला. थोडीशी एक चूक झाली, ती पण तुम्हाला सांगते. तर जी मी वाटी दाखवली ना त्या वाटीने ना एक वाटी साखर घेतली, जिला मिक्सरमध्ये बारीक केले मी, ती इथे पातेल्यामध्ये टाकून घेतली साखर. त्याच्यानंतर आता 4 ते 5 चमचे दही इथं टाकले मी. 5 चमचे दही टाकायचं आपल्या पोह्याचा चमचा असून त्या चमच्याने. आणि 2 चमचे फ्रेश क्रीम, दुधावरची जी आपली क्रीम असते ना ती टाकली मी इथं 2 चमचे. आता व्यवस्थित याला सगळं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यानंतर आपण जे भाजीसाठी तेल वापरतो ना ते तेल जे आहे, मी जे तेलाची कॅटली आहे त्याच्यातली जी उबळी असते ना त्याच उबळीनं 3 उबळी तेल टाकले. आता ही चूक झाली माझ्याच्यानं, 2च जे पळी आहे ते तेल टाकायचं होतं, मी 3 टाकल्या, ते थोडंसं जास्त झालं. त्याच्यामुळे केकचं जे टेक्स्चर आहे ना ते थोडंसं मोकळं मोकळं झालं, म्हणजे केक जो आहे तो थोडा असा सुटसुटीत झाला. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये रवा टाकला आहे मी एक सव्वा वाटी, एक वाटी आणि थोडंसं अर्धी वाटीला कमी असं रवा टाकला याच्यामध्ये. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकले मी अर्धा कप, आणि ते टाकताना थोडंसं स्किप झाला व्हिडिओ. आता दूध टाकल्याच्या नंतर हे मिक्स करून घ्यायचं परत एकदा. आता आपल्याला हे 10 मिनिट किंवा 15 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आणि आता 15 मिनिटाच्या नंतर थोडंसं घट्ट झालेलं असेल हे, कारण की रवा जो आहे तो फुगला आहे थोडासा. आता याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं मीठ चवीनुसार, अर्धा चमचा बेकिंग सोडा.
अर्धा चमच्याला थोडा जास्त इथे बेकिंग पावडर घेतले, ते याच्यामध्ये टाकले. आता व्हॅनिला इसेन्स टाकते इथे मी 7-8 ड्रॉप. त्याच्यानंतर दूध टाकायचं तर थोडं थोडं करून आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम सगळं नाही टाकायचं. 4-5 चमचे इथे मी टाकलं मी अंदाजाने आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते एकजीव. आता काही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा मग टुटी फ्रुटी असेल तर टुटी फ्रुटीने जे आहे ते दिसायला केक छान दिसतो. माझ्याकडे इथे होत्या, सो त्या टाकल्या तिथे मी. मनुका होत्या थोड्याशा काळ्या, त्या पण याच्यात ॲड केल्यात, ज्याच्यामुळे केक दिसायला खूप छान दिसतं. आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स केले. आता एका डब्यामध्ये इथे ना बटर पेपर लावून घेतला होता मी, किंवा तुम्ही तेल हे लावू शकता त्याला जर बटर पेपर नसेल तर एका टीनला. आता मी इथे कुकरचा डब्बा घेतला, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण व्यवस्थित टाकून दिले, व्यवस्थित त्याला स्प्रेड करते. गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी मी अगोदरच पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं होतं आणि त्याला झाकून ठेवलं होतं. 10-5 मिनिट तरी आपल्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं हे पातेलं. त्याच्यानंतर आता हे कुकरचं जे डब्बा आहे ते आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. जवळपास 30 ते 35 मिनिट केक होण्यासाठी लागतील. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता झाला का नाही म्हणून. इथे मी मध्ये एकदा चेक केलं होतं तर झाला नव्हता केक, परत त्याला झाकून ठेवलं आणि नंतर पुन्हा चेक केलं तर बघू शकता साईडने तुम्ही थोडासा ब्राऊन कलर आला आहे आणि आता केक जो आहे तो आपला एकदम परफेक्ट बनवून तयार आहे. मी त्याच्यामध्ये चाकू टाकून बघितला होता तर चिटकून नाही आला त्याला केक आणि छान केक आपला बनवून तयार आहे. 5-10 मिनिट थांबायचं त्याला थंड होण्यासाठी आणि त्याच्यानंतर डिमोल्ड तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. रात्रीची स्वयंपाक जे झाला होता आमचा आणि मग केक पण म्हणजे जेवणाचा टाईम आणि केकचा टाईम एकच झाला होता, तर जेवणं वगैरे पण झाले आमचे. आणि मला व्हिडिओचं जे एंड आहे ते करायचंच राहिलं बघा, कारण की आई आली होती अचानकच मग घरी, ते पण मी थोडीशी क्लिप ॲड केलेली आहे व्हिडिओमध्ये, पुढे तुम्ही बघाच. तर डिमोल्ड केल्याच्यानंतर केक तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. तर वरून नाही पण खालच्या साईडने सगळे ड्रायफ्रूट्स टुटी फ्रुटी आलेत, त्याच्यामुळे दिसायला आणखीन जास्त यमी दिसतोय मला तरी. आणि हे बघा कट केल्याच्या नंतर ही मिस्टेक झाली होती, तेल जास्त पडल्यामुळे वरची साईड हातात येत होती पण खालची साईड खालीच राहून जात होती. एकदम सुटसुटीत आणि मोकळा झाला होता, पण टेस्टला एकदम सुपर झाला होता.
शिऱ्यासारखाच व्हायला लागला. टेस्ट कशी झाली?
नॉर्मल बेसारखा झाला.
छान लागायला, शिऱ्यासारखा लागा ना. एक स्लाइस घे, स्लाइस तर घेता येईल झाली व्यवस्थित, पण असंच खालचं खालचं हेच होईल. थांब इथं समोर थांब ना, आणि डोळ्याचे केस मागं कर आधी. काय
आई आली.
आई आली का म्हणे? आईला पाणी दे.
आम्ही 43.5 राऊंड मारले असे.
सरप्राईज. 43.5.
हे बघ, हे एक राऊंड, हे एक राऊंड.
थांब, ती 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 येऊ दे तिला, बघ तिचे रिॲक्शन काय आहेत प्रक्षिताला. आईला पाणी दे.
इथं आई आली. <laughs> मम्मा.
तर लेकरं दोघं पण सरप्राईज झाले होते आईला अचानक बघून, त्यांना माहिती नव्हतं, ते छतावरती गेले होते. त्याच्यानंतर आई आली होती, मग आम्ही थोडा वेळ बोलत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.